संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. ऐतवडे बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं रास्ता रोको, घरे, झाडे व शेतजमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान, भरपाईची मागणी. ऐतवडे बुद्रुक गावातील हद्दीमधून शिराळा आष्टा हा राज्य महामार्ग जात आहे. पावसाळ्यातच रस्त्याचे काम सुरू आहे. पूर्वसूचना न देता रस्त्याच्या दुतर्फा असणारी झाडे विनापरवाना तोडण्यात आलेली आहेत. ठेकेदार यांनी रोडचे काम सुरू करत असल्याबाबत गावातील नागरिकांना कोणत्याही प्रकारची सूचना दिलेली नाही. रोडचे काम सुरू करतेवेळी रस्त्याच्या कडेला असलेली राहती घरे, झाडे व शेतजमिनींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याबाबत कोणतीही नुकसान भरपाई मिळालेली नाही. तसेच रस्त्याच्या कामांमुळे अनेक ठिकाणी जलवाहिन्या फुटलेल्या आहेत. यामुळे गावातील नागरिकांना पिण्याचे पाणी मिळत नाही. याबाबत आज ऐतवडे बुद्रुक फाटा येथे शिराळा लाडेगाव रस्त्यावर राज्य शासनाचा निषेध करत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलनात राजाराम बापू बँकेचे माजी संचालक शहाजी गायकवाड, सरपंच सुभाष कुंभार, ढगेवाडी गावचे सरपंच संदीप सावंत, ऐतवडे ग्रामपंचायत सदस्य रोहित माळी, नवनाथ माळी, लखन चेंडके, शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी महिला तालुका सदस्य स्मिता संदीप गायकवाड, 2 नंबर सोसायटी सदस्य अजित मास्तर, पोलीस पाटील संतोष इंगरुळकर, ग्रामपंचायत माजी सदस्य दिलीप कांबळे, डॉक्टर धनाजी माने, सुभाष फसाले, शंकर घनवट, वशी माणिक काळुगडे, सयाजी वाघमोडे, नाना फसाले, दिलीप गायकवाड यांनी सहभाग घेतला.
महिने झालं सातत्यपूर्णपणे आमच्या शिराळ्यापासून जो रस्त्याचं काम सुरू आहे, शिराळा ते आष्टा, याच्यासाठी आमच्या 8-10 गावातले प्रमुख सरपंच, आमच्या ऐतवडे बुद्रुकचे सरपंच सुभाष कुंभार असतील आणि आमच्या विभागातील सर्व सरपंचांनी या ठिकाणी आम्ही राज्य सरकारला बरेच वेळा निवेदन दिलं. तहसीलदार, प्रांतसाहेब, पोलीस स्टेशन यांच्याकडे त्याचा पाठपुरावा केला, पण संबंधित कॉन्ट्रॅक्टदारानं कुठल्याही पद्धतीच्या रस्त्याच्या कामात सुधारणा केलेली नाही. या ठिकाणी शिराळा ते आष्टा रोडच्या कामाच्या कामाचं जे स्वरूप आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. या ठिकाणी पावसाळ्यामध्ये आमच्या पिण्याच्या पाण्याची जी पाईपलाईन आहे, पाणी पुरवठ्याची जी संस्था आहे, त्याचे लिकेजेस होतात. आज ढगेवाडीसारखं आमचं छोटंसं गाव आहे, त्या ठिकाणी मुलांना शैक्षणिकदृष्ट्या शिराळा किंवा इस्लामपूरला जावं लागतं, तर शिराळा आगारानं या निकृष्ट रस्त्यासाठी त्या ठिकाणी STचा प्रवास ST बंद केलेली आहे. तरी या ठिकाणी मी शासनाला अशी विनंती करतो की 2 महिने संघर्ष करून, एवढा पाठपुरावा करून जर सामान्य लोकांना जर न्याय मिळत नसेल तर या ठिकाणी आज रोजी आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी राज्य सरकारचा निषेध करतो. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
राज्य सरकारचा.
चिखलाचेच रस्ते आहेत, त्यामुळं माणसं इतकी पडतात. जास्त प्रमाणात लेडीज जरी बसले असेल तर गाडी स्लिप होऊन लेडीज भरपूर अपघात चालू आहेत. त्यामुळं राज्य शासनाने हे लवकर काम करावं आणि ह्याच्यामुळं आमच्या ऐतवडे बुद्रुक ग्रामस्थांना इतकं पाण्याचा प्रश्न निर्माण झाला की आम्ही आता सध्या आम्हाला 8 दिवसमध्ये आम्हाला पाणी प्यायला अजिबात मिळालं नाही. त्यामुळे आम्हाला एवढंच म्हणणं आहे राज्य शासनाला की तुम्ही लवकरात लवकर काम करावं आणि पावसाळ्यातच तुम्ही कसं काम काढलं? पावसाळ्याच्या आधी उन्हाळभर तुम्ही काय सरकार झोपलं होतं का? हे माझं मत आहे.